हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत तिळगुळाचे लाडू. ते पण एकदम सॉफ्ट, हाताने तुटतील एवढे सॉफ्ट लाडू आपण घरच्या घरी बनवून तयार करणार आहोत. एवढे महाग मार्केटमधून आणण्याऐवजी एकदा तुम्ही या रेसिपीला फॉलो करून बनवून बघा, तुमचेसुद्धा लाडू एकदम परफेक्ट बनतील. त्यासाठी ज्या कपाने मी शेंगदाणे मोजलेत ना, त्याच कपाने मी ते 2 कप इतके तीळ घेतलेली आहे आणि अर्धा कप इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर बघा गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅन छान गरम करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट लागतात. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा आणि कमी गॅसवर छान खरपूस शेंगदाणे भाजून घ्या. तर शेंगदाणे भाजून झालेत, आता शेंगदाणे मी बाजूला काढून घेते. जोपर्यंत शेंगदाणे छान गार होत नाही तोपर्यंत त्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरची साल काढून घ्यायची. बघा अशा प्रकारे छान असे पांढरे शुभ्र आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघा इथं मी साल काढून घेतलेली आहे आणि त्याच्यातला जो साल आहे ना तो पूर्ण सेपरेट करून घेतलेला आहे. तर बघा इथे आपले शेंगदाणे भाजून रेडी आहेत. लगेच आपल्याला त्याच पॅनमध्ये तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. ज्या कपाने शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच कपाने इथे मी तीळसुद्धा मोजून घेतलेली आहे. तर इथे 2 कप इतकी पांढरी तीळ घेतलेली आहे. तर त्या तिळाला सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. 2-4 मिनिटापर्यंत गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी गॅसवर खरपूस आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ ना छान फुलते, अशी एकदम कुरकुरी होऊन जाते ना तोपर्यंत भाजायचं. जाळायचं नाही आपल्याला खूप जास्त वेळ, गॅस कमी ठेवायचा आणि 2-4 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता तीळ पण छान भाजलेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. तीळ पण आपण सेपरेट करून घेऊया. बघा पॅनमध्ये जर जास्त वेळ ठेवणार तर अजून जास्त जळण्याची शक्यता असते, कारण पॅन गरम असतो, म्हणून लगेच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे तिळाला. तीळ काढून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये बघा इथे मी 1 कप इतकं गूळ घेतलेलं आहे. सगळं मेजरमेंट मी एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी 1 कप इतकं गूळ घेतलेलं आहे. तर इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. शक्यतो गुळाचा आणि शेंगदाण्याचा किंवा तिळाचा कोणताही पदार्थ बनवत असताना, चिक्की वगैरे बनवत असताना ना चिक्कीचाच गूळ वापरायचा, म्हणजे त्याच्याने ना रेसिपी फेल होत नाही, परफेक्ट रेसिपी बनवून तयार होते. तर याच्यामध्ये मी थोडंसं 2 टेबलस्पून किंवा 2 चमचाभर पाणी ॲड केलेलं आहे आणि 1 चम्मच इतकं तूप ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळ्यांना मेल्ट करून घ्यायचं आहे आणि हे मेल्ट करत असताना खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 2-3 मिनिटं आधी मेल्ट व्हायला लागतो. आणि गूळ एकदा जर पूर्ण मेल्ट झाला की शिजायला फक्त 1 ते 2 मिनिटांमध्ये हा पाक शिजून रेडी होतो. तर बघा इथे मी 1-2 मिनिटापर्यंत गुळाला पूर्णपणे मेल्ट करून घेतलेला आहे. बघू शकता याच्यात एकही गुळाचा खडा राहिलेला नाहीये. बऱ्यापैकी आपला गूळ इथं पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि आता आपला पाकसुद्धा शिजत आलेला आहे. अशा प्रकारे खूप सारे बबल्स आले की समजायचं पाक इथे शिजलेला आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाक टाकून बघायचं. बघा अशा प्रकारे जर गोळा होत असेल ना तर समजायचं की आपला पाक इथे बनवून तयार झालेला आहे. पण अजून इथे गोळा झालेला नाहीये, थोडंसं ना जास्त चिकट आहे, एवढा चिकट पण ठेवायचं नाही. बघा आपल्याला पटकन गोळा झाला पाहिजे, अशा प्रकारचा पाक इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर परत मी तो त्याच्यात टाकून घेतलाय. परत आपण 1-2 मिनिटापर्यंत असं शिजवून घेऊया.
बघा इथे मी थोडंसं अजून याला शिजवून घेतलेलं आहे. आता लगेच आता मी याला परत चेक करते आणि आता बघा आता अजिबात ह्या हाताला चिकटत नाही आहे आणि जमा पण होतो व्यवस्थित. तर अशा प्रकारे जमा झाला पाहिजे, म्हणजे गोळा तयार झाला पाहिजे त्याचा. आणि आता हाताने पण आपण स्ट्रेच करून बघूया याला. बघा अजिबात चिकटतोय का हाताला, नाही चिकटत आहे ना, म्हणजे समजायचं की आपला पाक बनवून ते तयार झाला. खूप कडक पाक करायचं नाही, नाहीतर तुम्ही दाताऐवजी त्याला हातोडीने तोडावं लागेल, एवढे कडक बनतील लाडू. तर आपला पाक इथे परफेक्ट बनवून तयार झालाय. अशा प्रकारचा स्ट्रेच झाला पाहिजे हातात घेतल्यानंतर. आता याच्यामध्ये तीळ आणि आपण जे भाजून ठेवलेले शेंगदाणे आहेत ना ते ॲड करायचे आहे. सगळ्यात आधी आपण तीळ ॲड करून घेऊया. तर बघा इथे मी पूर्ण तीळ ॲड करून घेतलेली आहे. जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल ना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण मी जेवढं गूळ टाकलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. खूप जास्त पण गूळ राहिलं की एकदम गोड गोडच लागतो तो, खायला व्यवस्थित लागत नाही तिळगुळाचे लाडू. यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी गॅस बंद करून घेतलेले आहे, कारण खूप कडक होईल पाक म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करा किंवा एकदम कमी गॅसवर ठेवा, म्हणजे हे कडक होणार नाही अशा प्रकारे. पण इथे मी बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लगेच आपल्याला हे लाडू बनवायला घ्यायचे आहेत. बघा इथे छान मी मिक्स केलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला मिक्स करायचं. एकदम जास्त जरी गूळ राहिला तरी एकदम गोड गोड दिसतो, व्यवस्थित दिसायलाही दिसत नाही आणि खायला पण खूपच जास्त गोड गोड लागतो. तर इथे मी मिक्स केल्यानंतर लगेच आता लाडू बनवायला घेणार आहे. तर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाही, कारण गूळ खूप गरम असतो. तर हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडंसं तिळगुळाचा असा पेढा घ्यायचा आणि हाताने वळून घ्यायचं. आपल्याला सगळे लाडू अशाच प्रकारे वळून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण पाणी लावायचं नाही. जर वाटत असेल थोडंसं हाताला चिपकत आहे जास्तच तर थोडंसं हाताला पाणी घ्यायचं. आणि शक्यतो एक जण बनवण्याऐवजी तुमच्यासोबत कोणी दुसरं घरामध्ये बनवणार असेल तर त्याला पण सोबतीला घ्या, म्हणजे हे लाडू पटकन बनतील, कारण की लवकरच कडक होते तीळ आणि गूळ त्यासाठी. तर बघा इथे मी एक लाडू बनवून घेतलेला आहे. अजून एक लाडू बनवून दाखवते तुम्हाला. मी प्रत्येक वेळेला हाताला पाणी लावलेलं नाहीये, एखाद्या वेळेला लावायचं. जर जास्त चिपकत असेल तिळगुळ तरच लावायचं, नाही चिपकत असेल तर लावायची काही गरज नाहीये. बनवून घ्या जोपर्यंत हाताला तिळगुळ चिपकत नाही तोपर्यंत. तर हा दुसरा सुद्धा लाडू इथे मी बनवून दाखवलेला आहे. आता बघा हा सुद्धा मी बनवून घेतलेला आहे. अजून मी हाताला पाणी लावलेलं नाहीये. बघा आता थोडंसं हाताला चिपकायला लागलाय. हा बघा तिसरा सुद्धा लाडू इथे मी बनवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू इथे वळून घ्यायचे आहेत. आहे की नाही एकदम सोपी पद्धत, खूप जास्त मेहनत नाहीये, फक्त हाताला थोडेसे चटके लागतात लाडू वळत असताना. तर असे करून मी ते एक एक सगळे लाडू बनवून घेतलेले आहे. आणि हा जो आहे ना हा एकदमच कोरडा झालेला आहे एवढं, तर परत याला मी गॅसवर ठेवून ना गरम करून घेणार आहे. तरी बघा शेवटचा एक लाडू मी इथे बनवून घेतलेलाच आहे.
मग अशा प्रकारे आपल्याला शेवटचा पण हा लाडू बनवून घ्यायचा आहे. हा पण लाडू तयार झाला आहे. आता जो उरलेला आहे किंवा याच्यापेक्षा जास्त जर उरेल ना तरीसुद्धा तुम्हाला गॅसवर ठेवायचा आहे, गॅस ऑन करायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर थोडंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम करायचं आहे. जर जास्तच कोरडं वाटत असेल ना थोडंसं यामध्ये थेंबभर तुम्ही पाणीसुद्धा ॲड करू शकता. बघा इथे मी गरम करून घेतलेला आहे, हाताला थोडंसं पाणीसुद्धा लावून घेतलं आहे आणि आता बघा लाडू किती पटकन वळले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेवटचे सुद्धा लाडू बनवून घ्यायचे आहेत. असेच मी ते सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. बघा किती सोपी रेसिपी आहे ना, फक्त 2 ते 3 इंग्रेडियंट्समध्ये आपले मस्तपैकी मार्केटपेक्षाही छान लाडू बनवून तयार होतात. एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते बघा, हा शेवटचा लाडू सुद्धा मी बनवून घेतलाय. तर तुम्हाला हे तिळगुळाचे लाडू कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 2 ते 3 इंग्रेडियंट्समध्ये मार्केटपेक्षाही छान तिळगुळाचे लाडू बनवून तयार होतात. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.